दहा एकर मिरचीला मी दवाई मारत आहे. आज माणूस आलेला नाही आहे, मी एकलाच आहे, दवाई मारत आहे आता. ह्या दवाई दिले आहेत बघा. एक दवाई हे एक आहे, हे एक दवाई आहे आणि हे एक दवाई आहे. या तीन दवाया दिल्या आहेत. मी याची दवाई बनवलेली आहे. हे बघा दवाई बनवली, दवाई घेत आहे मी. पंपाने दवाई टाकत आहे बघा. पाईपाद्वारे पाणी टाकत आहे बघा. माझ्या व्हिडिओला लाईक कमेंट जरूर करा. दवाई मारत आहे मिरची म्हणजे पाऊस खूप झालेला आहे इकडे. ते पावसामुळे मिरची खूपच हिलावलेली आहे, म्हणजे खराब होण्याची शक्यता, बुरशी वगैरे लागण्याची शक्यता राहते. त्याच्यामुळे हे दवाई मारायला सांगितलं मला. ह्या प्रकारे प्रकारे आम्ही दवाई मारतो मिरचीवर. आता मिरची थोडी लहान आहे, नंतर मोठी झाल्यानंतर ते पॉवर पंपनेच मारल्या जाते. हे बघा मिरच्या पण लागल्या आहेत. अशा प्रकारे दररोज आम्हाला मिरचीला मार लागते. दहा एकर बाग हा आम्हाला कमीत कमी दोन दिवस लागणार दवाई पूर्ण दवाई मारण्यासाठी.
हा बघा माझा पंप, चार्जिंग पंप याला म्हणतात. हा चार्जिंगवर चालत ते. हे टँक पाण्याची, ते बा बाटली दवाईची. बाया पण आहेत या बा बागामध्ये आज. निंदा काढतात, कचरा काढतात मिरचीचा. हा बघा बाग मिरचीचा. दहा एकराचा बाग आहे हा. खूप मोठा बाग आहे.